सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या उत्तमनगर परिसरात विजय इलेक्ट्रॉनिक्सच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आणि एस एस मोबाईलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर्स जाहीर करण्यात आल्यात. पंधरा ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या ऑफर्समध्ये मोठ्या प्रमाणात सवलती, भेटवस्तू आणि लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे. रविवारी दहा ऑगस्ट रोजी विजय इलेक्ट्रॉनिक्स आणि एस एस मोबाईल या दोन दुकानांचा वर्धापन दिन साजरा झालाय. विजय इलेक्ट्रॉनिक्सचे ओनर तन्मय सुराणा यांनी T V, fridge, washing machine, home theatre, mobile यांसह विविध इलेक्ट्रॉनिक वस्तू ऑनलाईनपेक्षा कमी किमतीत उपलब्ध करून दिल्यात. यासोबतच लकी ड्रॉमध्ये दहा ग्रॅमपर्यंतचे चांदीचे नाणे हमखास भेटवस्तू म्हणून देण्यात येत आहे.
नाशिककर, अ, मी एस एस मोबाईलमधून कार्तिक नवले, रेडमी प्रमोटर. आपल्याकडे एस एस मोबाईलला नवीन ऑफर चालू झालेली आहे. तर तुम्ही सहा हजार साडेसहा हजार रुपयाचा मोबाईल जर का घेतला तर त्याच्यावर तुम्हाला पंधराशे रुपयाचा एअरबड्स फ्री येणार आहे. म्हणजे तो मोबाईल तुम्हाला फक्त मिळणार आहे पाच हजार एकशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर ऑफर लिमिटेड तासासाठीच आहे. लवकरात लवकर एस एस मोबाईलला या आणि तुमच्या ऑफरचा लाभ घ्या. सात वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यानिमित्त विजय इलेक्ट्रॉनिक्सने असंख्य असे गिफ्ट ठेवलेले आहे. तुम्ही वॉशिंग मशीन घ्या, फोन घ्या किंवा टी व्ही घ्या, सगळ्यांवर भरघोस असे ऑफर्स आलेले आहे. तर लवकरात लवकर विजय इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद.
नमस्कार नाशिककर, मी कुशल संजय सुराणा. हे आपलं विजय इलेक्ट्रॉनिक्स आहे. याचा आज सातवा वर्धापन दिवस आहे व इथं आपण भरघोस सूट ठेवलेले आहे. काही गोष्टी आहेत जे तुम्ही येऊन स्वतः बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही का आपण काय दोन लाख पस्तीस हजारचा टी व्ही आपण फक्त पंच्याऐंशी हजाराला देतोय. तर एकदा अवश्य तुम्ही भेट द्या व ऑफरचा लाभ घ्या. आपल्याला आहे ना इथं दोन हजार आठ पासून आपलं पहिलं शॉप आलेलं होतं, ज्याचं नाव होतं विजय होम अप्लायन्सेस. ते अजून पण कार्यरत आहेत आणि विजय इलेक्ट्रॉनिक्सला येऊन एक सात वर्ष झाले आणि मागच्या वर्षी लास्ट इयर आपण एस एस मोबाईलचं आहे ना एक फ्रँचायझी घेतली होती, तर त्याच्यात पण आहे ना ग्राहकांनी आपल्याला भरपूर प्रतिसाद दिला आहे व नाशिकमध्ये आपण टॉपच्या पोझिशनमध्ये आहोत आणि व्यवस्थित आपल्याकडे रेट व ऑफर्स तुम्हाला वर्षभर पण भेटू शकता. पण सध्या नऊ व दहा तारीख या दोन दिवसासाठी आपण ऑफर्स ठेवलेला आहे, जे आपला वर्धापन दिवस आहे त्यानिमित्त. पण आता ती ग्राहकांचा प्रतिसाद बघता ती वाढून पंधरा ऑगस्ट पर्यंत करण्यात आलेली आहे व आपले जे आप्तइष्ट आहे, जे मित्रमंडळी असतील, तर मी ग्राहकांना हेही सांगू हेच सांगू इच्छितो की तुम्ही आपले जे मित्रमंडळी असतील त्यांना सांगा व पंधरा ऑगस्ट पर्यंत जेवढे जास्त तुम्हाला लाभ घेता येईल ऑफरचा तेवढं घ्यायचा प्रयत्न करा.
सर, आपल्याकडे ना तुम्हाला होम अप्लायन्सेसच्या शॉपमध्ये एक चम्मचपासनं चिमणीपर्यंत आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या शॉपमध्ये मायक्रोवेव्ह, नंतर आपलं washing machine, T V, fridge, electronics related सर्व काही वस्तू मिळतील व मोबाईलसाठी तुम्हाला कुठं जायची गरज नाही. मोबाईल सोडून सगळ्या व्हरायटीचे मोबाईल तुम्हाला आपल्या इथं अवेलेबल आहेत. ॲक्सेसरीज सुद्धा अवेलेबल आहेत, साऊंड बार अवेलेबल आहेत. आपलं शॉप हे उत्तम नगरला ब- गौरीशंकर मंगल कार्यालयाच्या समोर आहे, जे झुडिओच्या शेजारी येतं. म्हणून तुम्ही उत्तम नगर झुडिओ कोणालाही विचारलं, त्याच्या समोर तुम्हाला आपलं शॉप दिसेल. व आपण ही जी ऑफर आहे, ही जी नऊ व दहा होती, ती आता पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण एक्सटेंड केलेली आहे. म्हणून तुमचे जे पण असतील रिलेटिव्ह असतील, कोणीही असो, तर तुम्ही अवश्य ऑफरचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त लोकांनी शॉपला व्हिजिट करावे, हे आग्रहाचं निमंत्रण आहे आमचं तुम्हाला.
आम्ही इथे इन्स्टाला बघून इथे आलो होतो ऑफर्स चेक करण्यासाठी, पण इथे आल्यावर आम्हाला इथं खूपच छान वाटलं आणि त्या ऑफर्सवर इम्प्रेस होऊन आम्ही इथे सॅमसंगचं वॉशिंग मशीन घेतलंय, बुक केलंय आणि इथे येऊन आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता.
नमस्कार, मी विजय इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलेली आहे. इथले प्रोडक्ट्स पण खूप छान आहेत आणि माझा आता लवकर मी मोबाईल घेणार आहे, तर तुम्ही पण या. नाशिकलाच आहे, उत्तम नगरला विजय इलेक्ट्रॉनिक्स. तर खूप छान वाटलं. इकडचं ऑफर पण खूप छान आहेत आणि तुम्हाला जी वस्तू घ्यायची असेल ती सर्व इथे भेटतील खूप कमी किमतीत. आम्ही होम थिएटर घेतला आहे साडेपाच हजार रुपयाचं, तर खूप छान आहे आणि इकडे खूप गर्दी पण झाली आहे, तर तुम्ही येऊ शकता दुकानात. हो, खूप सारे ऑफर पण खूप छान आहेत आणि सर्व छान आहेत.
विजय इलेक्ट्रॉनिक्स मागील वीस वर्षांपासून नाशिकमध्ये कार्यरत असून ग्राहकांचा मोठा विश्वास मिळवत आहे. नऊ आणि दहा ऑगस्टला ठेवलेली ऑफर ग्राहकांच्या मागणीनुसार आता पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. बत्तीस inch L E D T V केवळ सहा हजार रुपयांपासून तर दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा टी व्ही केवळ पंच्याऐंशी हजार रुपयांत देण्यात येतोय. फ्रीज आणि वॉशिंग मशीनसह इतर वस्तूंवरही मोठ्या प्रमाणात सूट आहे. एस एस मोबाईलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मोबाईल आणि ॲसेसरीजवर विशेष ऑफर्स देण्यात आल्यात. सहा हजार रुपयांच्या मोबाईलवर पंधराशे रुपयांचे एअरफोन्स फ्री मिळत आहेत. वर्धापन दिनानिमित्त दोन्ही दुकानात ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. ग्राहकांनी इंस्टाग्राम रील्स पाहून खरेदीसाठी उत्साहानं हजेरी लावली. विविध वस्तूंसह सवलतींचा लाभ घेताना त्यांनी दुकानातील अनुभवाबद्दल सांगितले. विजय इलेक्ट्रॉनिक्स आणि एस एस मोबाईलमधील या ऑफर्स पंधरा ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहेत. ग्राहकांनी या कालावधीत भेट देऊन सवलती आणि भेटवस्तूंचा लाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांनी केली आहे. तर मग विचार कसला करताय? उत्तम नगर येथील विजय इलेक्ट्रॉनिक्स आणि एस एस मोबाईल तुमच्यासाठी घेऊन आले भन्नाट ऑफर्स, धमाल गिफ्ट्स. त्यामुळे पंधरा ऑगस्टपर्यंत अवश्य भेट द्या आणि तुमच्या घरात आनंद घेऊन या. दीपक पगारे, nashik news, Nashik.